जिल्ह्यानुसार जर आपण पीक विमा भरपाईची जर यादी पाहिली तर सर्वात जास्त परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकूण 726 कोटी, किती? 726 कोटी विमा भरपाई मिळालेली आहे. तर मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांसाठी एकूण 1760 कोटी रुपयांचं विमा भरपाई मिळालेली आहे. काही जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात भरपाई जमा व्हायला सुरुवात झाली आहे. मात्र अजूनही काही जिल्हे शिल्लक आहेत ज्यांच्या शेतकऱ्याच्या अकाउंटला अजून पीक विम्याची रक्कम आलेली नाही. ती येत्या 4-5 दिवसात येईल असे कृषी विभागाकडून सांगण्यात आलेले आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, हिंगोली, परभणी, नांदेड, धाराशिव या जिल्ह्यात पीक विम्याची भरपाई मंजूर झालेली आहे. मग कोण्या जिल्ह्यामध्ये किती काय संपूर्ण आपण ह्या व्हिडिओमध्ये डिटेल पाहू. तर नांदेडमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती 102 कोटी, 102 कोटी 62 लाख. त्यानंतर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती 245 कोटी आणि एकूण भरपाई 357 कोटी. त्यानंतर हिंगोलीमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती 26 कोटी. त्यानंतर हंगामातील प्रतिकूल परिस्थिती 154 कोटी. त्यानंतर बीडमध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्ती 212 कोटी आणि स्थानिक नैसर्गिक आपत्ती हे धाराशिवची आहे 212 कोटी आणि त्यानंतर बीडची आहे 231 कोटी. त्यानंतर येथे छत्रपती संभाजीनगरची पाहू शकता, स्थानिक नैसर्गिक आपत्ती 83 कोटी, पीक कापणी प्रयोग भरपाई 4 कोटी अशी टोटल 88 कोटी. त्यानंतर येथे तुम्ही जालन्याची पाहू शकता, टोटल एकूण भरपाई 263 कोटी. त्यानंतर सर्वात जास्त नुकसान भरपाई ही पीक विमा सर्वात जास्त कुठे वाटला गेलेला आहे तर परभणी जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त पीक विम्याची वाटप झालेलं आहे. स्थानिक नैसर्गिक आपत्ती तिथे 101 कोटीची झालेली आहे आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थिती 296 कोटी, काढणी पश्चात भरपाई 27 कोटी असे टोटल 426 कोटी 55 लाख एवढा विमाचे वाटप तिथे परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना झालेले आहे. तर अशा प्रकारे ही महत्त्वपूर्ण माहिती होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.